सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Ajinkya Bharat आहे अकोला जिल्ह्यातील गांधी चौक इथे लगभग दिवाळीची मार्केट लागलेली आहे आणि आम्ही तुम्हाला त्यातील काही गोष्टी सांगणार आहोत, दाखवणार आहोत.
ठिकाणी
दिवाळीचा दिवा आपण विकत घेतो आपल्या घरात उजेड आणण्यासाठी, परंतु तो विकत घेत असताना ज्यांच्याकडनं आपण विकत घेतो त्यांच्या घरात प्रकाश देऊ शकतो का? तर हो, ही छोट्या छोटी उमेद आपण जागू शकतो. नक्कीच या दिवाळीची खरेदी तुम्ही जे रस्त्यावरती विक्री करतात त्यांच्याकडनं करा. एक माणुसकीचा दिवा यावर्षी आपण आपल्या घरात लावूया असा Ajinkya Bharat न्यूजचा प्रयास आहे. बघूया काय काय विक्रीला गोष्टी आल्या, थेट आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. ते करतात, परंतु माझ्या बाजूला तुम्ही बघताय की दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये काही आपल्या परिवाराला हात सुद्धा लावतायत. त्यामुळे Ajinkya Bharat न्यूजचा हा प्रयत्न आहे की ही दिवाळी साजरी करत असताना ती माणुसकीची असायला हवी. ठीक आहे बेटा, आप कौन से क्लास में हो?
हम 8वीं के अंदर है. मेरा नाम है मोहम्मद साहिल. मैं बस ये बोलना चाहूँगा, हम सब लोग जो धूप के अंदर बैठते हैं, आप हमारे पास आओ और कुछ खरीदी करो. और ये मैडम की न्यूज़ है, इसको फॉलो करो, लाइक करो और आगे बढ़ो.
Thank you. लहान मुलांसाठी भांडी कुंडे, म्हणजे जसं मला माझाही बालपण आठवत आहे, मातीची भांडी ही दिवाळीसाठी खूप आवडीचा विषय असतो आणि इथे जे दादा आहेत ते विकतायत, हे आपण त्यांच्याशी बोलूया. किती वर्षापासून व्यवसाय करताय?
मी ताई, मी लहान होतो तेव्हापासून इथं व्यवसाय करतो. मी लहान.
जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं की माणुसकीच्या दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा आणि माणुसकीची दिवाळी साजरा करते आहे Ajinkya Bharat News. खास प्रयत्न आहे की ज्यांच्यामुळे आपल्या घरात दिवा पेटतो, आनंद येतो, त्यांच्या घरात सुद्धा आनंद जायला हवा. एक गृहस्थ इथे खरेदीला आल्यात, तुम्हाला काय वाटलं या?
माणुसकीची दिवाळी हे जे Ajinkya Bharat चॅनल आहे हे करत आहे, याबद्दल आम्हाला समाधान वाटलं, या गोष्टीबद्दल समाधान वाटलं आम्हाला.
जसं की मी तुम्हाला म्हटलं, एकाच ठिकाणी तुम्हाला सगळ्याच गोष्टी मिळतील या दिवाळीसाठी लागणाऱ्या. आणि इथे एक ताई आहेत, त्यांचा लाया बताशेचा तर आहे, परंतु एक सुगंधी उठण्याचा त्यांचा जो एक उपक्रम आहे, बिझनेस आहे, हा गेल्या त्यांच्या आईपासनं आहे. काय सांगाल दक्षतांना?
सुगंधी उठणे म्हणजे हे आंधील्या दिवशी लावतात सुगंधी उठणे. आणि हे अभंग स्नान जेव्हा करतात तेव्हा याची पद्धत आहे लावायची. आणि हे लाया बतासी हे प्रसाद हे जुन्या जुन्या पिढीपासून आलेला याचा मान आहे.
जसं की आम्ही तुम्हाला म्हटलं होतं की माणुसकीची दिवाळी Ajinkya Bharat News सेलिब्रेट करते आहे आणि त्याच्या शुभेच्छा देत आहेत. तर माझ्यासोबत ताई आहेत. आपण कुठून आलाय?
चंदाताई लोखंडे, दोनद.
दोनवरून आलाय. आणि काका देवडीवरून.
मी देवडी.
नाव काय आपलं?
रामदास वानखडे.
तर रामदास वानखडे यांचं नाव आहे आणि गांधी चौकात जो आपला मेन चौक आल्यानंतर जी लगभग मार्केट लागलेली असते, तर नक्कीच तुम्हाला दिव्या आणि पणते जर खरेदी करायची असेल तर यांच्याकडनं करा, कारण भर उन्हात आपण बघतोय की छत्री घेऊन ते हातात पकडून हात दुखणार नाही का काका? किती वेळ छत्री पकडणार आहे
आता दिवसभर हाती आहेच, कारण की ऊन लागते.
दिवसभर? काय सांगाल सगळ्यांना यायचं तुमच्याकडे?
हा.
तर नक्कीच आपण यांच्याकडे एकदा व्हिजिट करा. आज आपण दिवा ज्यांच्याकडून घेतो त्यांच्या घरी सुद्धा दिवा आनंदाचा लागायला हवा, हाच एक प्रयत्न आहे. Ajinkya Bharat न्यूजचा प्रयास आहे की ही दिवाळी माणुसकीची साजरी व्हायला हवी आणि म्हणूनच आम्ही शुभेच्छा देतो. आता जस्ट रॅन्डमली एक ताई जी आहे ती महालक्ष्मीची मूर्ती तिच्या भावासोबत घेऊन जाताना आपल्याला दिसली आणि थांबवून तिने आपल्याला प्रतिक्रिया दिली की तुम्ही खूप छान काम करताय. काय वाटलं तुला असं?
तर मग चांगलं वाटलं की तुम्ही गरिबाबद्दल इतका विचार करत आहे तर.
आणि बाजारपेठ सजली आहे या दिवाळीसाठी. प्रत्येक गोष्ट तुम्हाला ओपन थिएटरच्या समोर जी पारंपरिक म्हणजे अनेक वर्ष झाले जी बाजारपेठ लागते आहे तिथे मिळणार आहे. आम्ही एक एक गोष्टी तुम्हाला या माध्यमातून दाखवतो आणि एक माणुसकीची दिवाळी साजरी करतोय की उन्हातान्हात आपली दिवाळी छान व्हावी म्हणून यांचा प्रयत्न आहे. नक्कीच यांच्याकडनं आपण खरेदी करावी. माझ्यासोबत दादा आहे. दादा, किती वर्ष झाले या व्यवसायात?
नमस्कार. माझा व्यवसाय तसा तर पारंपरिक आहे, पण माझा दुसरा आणखी व्यवसाय असल्यामुळे हा मी जोडधंदा म्हणून करतो घरी.
बरं, तर खूप.